भारतीय जनता पक्षाने आपल्या उमेदवारांची घोषणा केली, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने देखील आपल्या उमेदवारांची घोषणा केली आणि आज शिवसेना पक्षाची घोषणा केली. महायुती म्हणून जरी आम्ही बरोबर असलो, जिथं जिथं शक्य असेल मदत करणं, मग ती खास करून आमचा पूर्वसमीचा सहकारी भारतीय जनता पक्ष त्यांना मदत करण्याच्या बाबतीमध्ये असेल किंवा अन्य पक्षाला असेल तर आम्ही त्या ठिकाणी नक्कीच मदत करू. परंतु लोणावळा नगर परिषदेमध्ये दोन्ही पक्षांनी या अगोदर देखील उमेदवाराची घोषणा केली आणि म्हणून शिवसेना आमच्या उमेदवाराची आज घोषणा करते.
पण आहात का? आणि एक चर्चा अशी देखील आहे की कदाचित आपण आपल्या युती महायुतीमधला जो RPI घटक पक्ष आहे त्यांच्या सोबत आपण जाणार आहे असं ऐकण्यात येते, याच्यामध्ये सत्यता
घटक पक्ष.
मी तुम्हाला सांगतो, 2 दिवसामध्ये शिवसेना पक्षाच्या वतीनं उमेदवाराची घोषणा केली जाईल.
आहे का?
नक्कीच उमेदवार ताकदीचा चांगला उमेदवार असेल आणि त्या उमेदवाराला येणाऱ्या निवडणुकीमध्ये नक्कीच या लोणावळा शहरातील मतदार नक्कीच पाठबळ देतील.